बबलू आधी कोणी चर्चा होती की बबलू दा वायरीसाठी घाटावरती पळायला येतो, आज तुम्ही त्यांच्या पैऱ्यामध्ये पळाले, तर काय सांगा?
हो, दोन्ही पब्लिकचे भितर म्हणून तर आम्ही हा पैरा ठेवला ना, कारण
माझ्याही कानावरती गोष्ट आली आहे, इथं बैली त्यांनी वेक विकत घेतलाय, पण ते आता त्यांच्या चर्चेतून
हां
लोकांचं तोंड आहे,
कळू द्या. बोलतात ना, हत्ती चालतो कुत्रे भुकतात, तशी गत आहे.
हां
बबलू दादाचं मन साफ आहे.
फोन तर मला दुसरे पण होते भरपूर चांगल्या चांगल्या नामचीन बैलांचे, पण कुठेशीन तरी ह्या बैलावरती एक विश्वास होता आणि या विश्वासाने मी आज तो पैरा केलेला.
हां
बैलगाडी क्षेत्राचा आहे, ज्याला बैल नाही दिला ना तो कुठेशीन तरी त्या बैलगाडी क्षेत्रात तो त्याचा दुश्मन अशी तरा झालेली आहे, किंवा आपण त्याला बैल नाही दिला का मग तो काहीतरी ट्रोल वेगळा करतो.
दादा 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 काय सांगाल, आज भुंगा आणि हरण्या एकत्र पळाले?
नमस्कार. हो, भुंगा आणि हरण्या एकत्र पळाले आणि चांगल्यापैकी आज हिंदकेसरी मैदानाला पळाला, ह्योच आम्हाला दोघांना आनंद आहे. आणि कुठेशीन तरी एक तात्यांच्या नावाची ती नवीन वलख आहे आणि तो कुठेतरी तात्यांचं नाव भरपूर पुढं घेऊन जाईल अशी आम्हाला लक्षणं त्याच्यात दिसतात.
दादा कसं सांगाल, आजची गाडी कशी पळाली?
गाडी छान पळाली, मस्तपैकी गाडी पळाली. गाडी 2 नंबर गटाला होती, पण कुठेशीन तरी आम्ही वेलेअभावी तिथं पोचरू शकलो नाही आणि पिकअपचा पण त्यांचा प्रॉब्लेम होता भुंगाच्या गाडीचा, त्याच्यामुळं ती वेलेवरती तर आली नाही. मग आम्हाला 14 नंबरची ट्रॅकला पळावा लागला, म्हणजे गटाला.
दादा दोन्ही पब्लिकचे भितर पळाले आज.
हो, दोन्ही पब्लिकचे भितर म्हणून तर आम्ही हा पैरा ठेवला ना, कारण कुठेशीन तरी आपण जर बायचान्स गट आपण कसं तरी ॲडजस्टमेंट करून घेतो, समजा जर 3-4 पावत्या पाडून, पण जर सेमीला आपल्याला जर एखाद्या नौक्या जर बैलावरती जर पब्लिकला जर आली तर मग काय करायचं? मग त्याच्यामुळं दोन्ही बैलं जर पब्लिकची भिताड जर असली तर कुठेही अडचण नाही. जसं आता तुम्ही बघितलं असेल की 14 नंबरला आम्हाला 9 नंबर तास होता, तर आम्ही पलवली ती तशी, आणि हारण्याही हा पब्लिकचा भिताड असल्यामुळं कुठेही अडचण नाही. आणि तीच जर गाडी भुंगावरती जर आली असती तरी आम्ही पलवली असती, कारण आम्हाला भुंगावरती पण विश्वास होता आणि भुंगा पण हा पब्लिकचाच भिताड, त्याच्यामुळं कोणतीच अडचण नसते आली.
दादा या गाडीला जर मधून तास भेटला तर गाडी कशी पळेल?
100% मधून तास भेटला तर चांगली पळेल आणि आता सेमीला तर चांगल्यापैकी घास लावतील, कारण मी आज हरण्याला एवढ्या दिवस पळताना बघतो की हरण्या कुठेशीन तरी 80-90% समजाचा गटाला पळतो, पण 100% हा सेमीला पळतो आणि ती गाडी आता चांगल्यापैकी पळेल.
दादा दोन्ही बैल नाशिकचे आहेत दादा, त्याबद्दल काय?
दोन्ही बैल नाशिकची आहेत, घोड्यातलीच आहेत आणि दोघा बैलांची खालची तल चांगली आहे की कुठेशीन तरी एकामेकाला तडजोड होत नाही आणि चांगल्यापैकी पळतो.
दादा प्रामुख्याने सांगायचं झालं तर आज मुंबईची गाडी पळाली.
हो, मुंबईची गाडी पळाली चांगलीच आहे, कुठेशीन तरी आमचं पण तात्यांचं नाव कुठेतरी आम्हाला हिंदकेसरीला लावता येईल आणि आता गटपास केला बोलला तर आम्हाला त्याच्यात आनंद झाला आणि ते योग आले जुलून, त्याच्यामुळं मुंबईचा विषय ना फक्त तात्याच्या नावाचाच विषय की तात्याच्या नावाची आज गाडी जी पेडगावच्या हिंदकेसरी गटाला बसली आणि तिथं जो पुकारा झाला त्याच्यात आम्हाला आनंद आहे.
हां दादा आज काय अपेक्षा घेऊन आले तुम्ही मैदानामध्ये?
अपेक्षा तर प्रत्येकजण समजा तर एक विजयाच्या गुलालासाठीच आलेला असतो, कारण इथं जे आल्यात ते सर्व विजयाच्या गुलाला आल्यात, कुणी हारण्यासाठी तर आलेला नाही.
हां
आणि जे विजयाच्या गुलालात आल्यात त्याच्यात पण आम्ही 2 गाडा मालक त्याच गुलालासाठी आलेलो आहोत आणि ती अपेक्षा आम्ही बघू आता गुलालाची कसा भेटेल ती प्रयत्न करू आणि चांगल्यापैकी गाडी जर पळाली तर 100% गाडी गुलालातच राहील.
तर नियोजन कसं आलं आजचा?
नियोजन तसं बघला तर मी आदातच्या एकाला शब्द दिलेला होता, पण त्यांनी कुठेशीन तरी दात काढल्याच्या नंतर मग मी असं थोडासा विचार केला की हा बैल आता कुठेशीन तरी ओपनला आडअडचण येऊ शकतं. तर मग ओपनमध्ये भुंगा होताच आणि तसा आमचं मिलिंद शेटचा आमचा थोडासा कॉन्टॅक्टमध्ये होतोच आम्ही. मग लगेच रिप्लाय मिलिंद शेटला फोन केला आणि त्यांना सांगितलं की आपण भुंगा आणि हरण्या पळू. फोन तर मला दुसरे पण होते भरपूर चांगल्या चांगल्या नामचीन बैलांचे, पण कुठेशीन तरी ह्या बैलावरती एक विश्वास होता आणि या विश्वासाने मी आज तो पायरा केलेला आहे.
हां. दादा, भुंगा आणि मुंबईमध्ये चांगला पळतो, त्याबद्दल काय सांगाल?
हो, 100% ना. मुंबईला पळताना तर मी बघितले चांगल्या टॉपच्याच गाड्या त्यांनी केलेल्या आहेत आणि दोन फेरं पण तो मुंबईला लगातार पळालेला आहे. त्याच्यामुळं एवढी तर गॅरंटी होती की दोन काढले म्हणजे तिसरा तो 100% काढणारच आणि तो पण कडकच काढेल.
हां. नमस्कार मिलिंदा.
नमस्कार.
दादा, आजचा पहिला कसा तुला?
बघा, पैरा म्हणजे आमचे घरातले संबंध आहे बबलूदादाने आमचे. बबलूदादाची पण इच्छा होती का बाबांच्या नावावरती हरण्या आणि भुंगा पळावा आणि माझी इच्छा होती. पेडगावचं नियोजन आम्ही त्या माझंही वेगळं नियोजन झालं होतं, दादाचंही वेगळं नियोजन झालं होतं. पण ते बोलतात ना, कधीतरी राजयोग येतो, योग मिळून आला, जुळून आला आणि त्या योगाने आज एकत्र पळालो आणि एकत्र गटपात झाला आमचा.
हां. दादा, बबलू आधी कोणी चर्चा होती की बबलूदा वायदीसाठी घाटावरती पळायला येतो, आज तुम्ही त्यांच्या पैऱ्यामध्ये पळाले, तर काय सांगाल? वायदी घेतले?
100% बबलूदादा वायदी घेतो, ती पण वायदी हे प्रेमाची वायदी असते.
हां.
आणि आमच्यासारख्या म्हणजे उगवत्या म्हणजे आमचा आता भुंगा उगवता तारा आहे, या उगवत्या ताऱ्याला बबलूदादाने आम्ही मनापासून प्रेम प्रेम दिले, हीच प्रेमाचीच वायदी.
हां. हां.
काही लोक असतात त्यांच्या दावणीला बैल पण नसतात, पण लोकांबद्दल वाईट अफवा करायची, लोक कुठं बदनाम होतील.
हां. हं.
आज हरण्या अख्ख्या मुंबईमध्ये अख्ख्या घाटावरती बबलूदादाचा आणि आमच्या बारीक आमच्या साहिलचं नाव कुठंतरी ठेवतोय, ते कोणाला बघवत नाही आणि मालकाचं नाव कुठंतरी बदनाम करायचा वायदे घेतो.
हं.
आज माझे आणि बबलूदादाचे घरातले समजा म्हणजे मी का वायदे देऊन हरण्या टाकलाय का, लोकांचं तोंड आहे, ते बोलतात ना हत्ती चालतो कुत्रे भुकतात, तशी गत आहे.
हां.
बबलूदादाचं मन साफ आहे म्हणून त्यांच्या दावणीला आज बैल पळतोय. हे वायदी वगैरे काय कुठं नसतो, हे फक्त अफवा असते.
तर आज ते मी तुम्हाला प्रश्न विचारला कारण की तुम्ही आहे ते खरेखर सांगता.
नाही, जे आहे ते आहे. बघा, बबलूदादाचा पण एक नंबरामध्ये बैल पळतोय, भुंगा पण एक नंबरामध्ये पळतोय.
हां.
बघा, काही काही लोक असे असतात का ज्यांनी बैल मागितला आणि जर बैल दिला नाही, अरे ते बबलू शेटने मला 2 लाख मागितले, 1 लाख मागितलेत, फक्त अफवा करतात.
हं. हं.
कसं असतो, प्रत्येक मालकाची इच्छा असते का चांगल्या पैऱ्यामध्ये पळावं आणि बैल गुलालात ठेवावं प्रत्येक मालकाचं, मी असो किंवा बबलू दादा असू दे किंवा दुसरा बैलगाडा प्रेमी असू दे. कारण की मग तो कसा असतो, 4 नंबर बैलामध्ये पळाला, 1 नंबरचा बैल, तर कुठेतरी आपल्या बैलाचंही नाव खराब होतो. म्हणून माणूस असा विचार देतो का बाबा 1 नंबराच्याच बैलामध्ये पळायचा, आणि ज्यांना आम्ही बैल देत नाही त्यांना फक्त ते आमच्या नावाची अफवा करतात का हे लोक वायदे घेतात करून.
हं. आता बैल कुठे चर्चेमध्ये आल्यावर अफवा पण थोडीच होते.
बघा, नाव त्याचंच खराब होतो, त्याचं नाव असतो.
हां.
आणि ही माणसांचं कामच ते फक्त ट्रोल करायचं आणि नावं बदनाम करायची बस.
दादा, तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये काय शिकला?
बैलगाडी क्षेत्रामध्ये भरपूर काय शिकलो. आज माझे स्वर्गवासी रामदास शेठ शंकर पाटील त्यांच्या संबंधामधली जेवढी लोकं आहेत बघा, ते संबंध फक्त जपायचं आम्ही दोघं भावं काम करतोय. आज बाबांनी जर बबलूदादाची संबंध जोडले नसते तर आज आम्ही एक दुसऱ्याच्या बाजूला खुर्चीला खुर्ची घेऊन बसलो नसतो. आणि ते संबंध पुढेही टिकून ठेवायचं काम आमच्या दोघं भावांचं आहेत. आणि ते आम्ही मी नेहमी सांगत असतो, ते संबंध बाबांनी जिथं जिथं संबंध जुळलेत, आमच्या राजकीय क्षेत्रामध्ये असो, बैलगाडी क्षेत्रामध्ये असो, कुठेही कोणाशी लबाडबाजी केली नाही, कोणाशी दुगाभाव केला नाही. तेच संबंध आज पण आम्ही जपायचा प्रयत्न करतो आणि तेच संबंध आज आम्हाला मैदानामध्ये कामा येतात.
दादा, आज कशी गाडी पळाली तुम्ही सांगा.
सुंदर गाडी पळाली. थोडं मन सकाळी जरा आमचं आपसामध्येच थोडं गाडीचा प्रॉब्लेम झाला म्हणून सगळ्यांचे मन नाराज होते, पण बैलांनी आम्हाला खुश केलं आणि चांगला असा फरकाने आम्ही विजय प्राप्त केला.
दादा, मी तुम्हाला मला वाटतं एक हप्ता अगोदर फोन केला होता, दादा कसं काय नियोजन, तुम्ही बोलले की नियोजन एकदम टाईट झाले.
100% एवढा चांगला जर बैल असला, आज बघा मुंबईचा पब्लिकचा भिताड, पब्लिकचा बादशाह हरणा आणि उजवीचा आणि बरेच असे बैलगाडा शौकीन आणि बैलगाडा मालक बोलतात, कारण डावीचा एकमेव असा बैल आहे जो मुंबईमध्ये टॉपला पळतो असा हे भुंगा, उजवीचा हरण्या आणि डावीचा भुंगा ही एकत्र गाडी आज लोकांना पळताना बघितली आणि सुंदर अशी गाडीचं नियोजन आणि सुंदर अशी गाडी पळाली.
दादा, कुठेतरी पंढरीशेठ फडके आता यांची कुठे एक रील्स व्हायरल झाली होती का नव्याने सुरुवात करतात, त्याबद्दल काय सांगा?
माझ्याही कानावरती गोष्ट आली, इथं बैली त्यांनी वेक विकत घेतला आहे, पण ते आता त्यांच्या चर्चेतून कळू द्या, आपण बोलणं ते योग्य नाही आहे.
हां हां.
पण आमची जी इच्छा होती, आमची सर्व सावकार ग्रुपची इच्छा होती का जसं स्वर्गवासी रामदास शेठ शंकर पाटील हा नाव आम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये टिकून ठेवला आहे, मोहन शेठ राऊत असं आमच्या आकाश शेठनी टिकून ठेवला आहे, असं आपले गुरुनाथ शेठ आणि मंगेश शेठ यांनी शेठचा, आपल्या पंढरी शेठचा जो म्हणजे एक बैलगाडी क्षेत्रातला हिरा आहे, त्याचं नाव असंच त्यांनी पण टिकून ठेवलं पाहिजे.
तर तुम्ही कशा रीतीने सपोर्ट करा त्यांना आल्यावरती?
100% आम्हाला खूप आनंद होईल. ज्या वेळेला त्यांनी पैऱ्यामध्ये बैल मागितला त्यावेळेला त्यांच्याबरोबर पळायलाही आम्हाला खूप आनंद होईल.
हां का दादा, तर मी दादांना विचारला की वायदी घेते नाही आणि देते नाही, तर त्याबद्दल काय सांगाल?
अरे वायदीचा विषय असता तर मी 3-3 4-4 गाड्या भरून इथं आलो नसतो, मग वायदी मी लाखांनी घेतली असती. <laughs> पण वायदी घेऊन जर मी एखाद्याचा जर नाही पळणारा बैल असतो तो वायदी देतो, कारण त्याला कुठेशीन तरी चांगल्या बैलाची गरज असतो.
हां. हं,
आणि आपण वायदी घेऊन आपण आपल्या बैलाचं कुठेशीन तरी एक चढलेली क्रेज, आज तुम्ही आपल्या बैलाचं नाव बघत असाल, महान भारत केसरी अख्ख्या थारला गाडीवर नाव लिहिलेलं आहे, त्याच्यानंतर हिंदकेसरी पुसेगावचा, म्हणजे ही नावं कोणालाही तशी लागण्यासाठी त्याला लय मोठे या लागतात, नशीब लागतात.
हं, हां. हं,
आणि तो बैल आपण जर एखादा कोणाची तरी 5-25 हजार 50 हजार वायदी देईल आणि त्याला द्यायचा आणि त्याचा डिमांड कुठेशीन तरी कमी करायचा, तर हे आपल्याला शिकवलेलं नाही. आपण फक्त एकच की माझ्या मुलाचं नाव कसं कुठेशीन तरी एक बैलगाडी क्षेत्रात उच्चतात जाईल या क्षेत्रासाठी मी खेळतो, बाकी वायदेसाठी खेळन ना. आणि ज्या दिवसाला वायदे मी घेईन त्या दिवसाला हा बैलगाडी शौक सोडेन, पण घेण्याचा तर विषयच राहिला नाही. पण मी तुमच्या चॅनलच्या मार्फत सांगतो की माझ्याशी कोणी वायदीची पण बात करून घेऊ नये, कारण कुठे तरी वायदीचा विषय आला का मग ते आपल्याला चीड येतो.
जर तुमच्या कानावर पण आले असेल ही म्हणजे चर्चा.
तर हां, बाकी नाही, हे बघ, माझ्या कानापर्यंत आलं तर त्याला उत्तर द्यायला मी तसा सक्षम आहे, पण माझ्या परत करूच शकणार नाही. ते तुमच्या टोलमार्फत करत असेल, पण कोणाला बैल नाही दिला ना, आजचं क्षेत्र बैलगाडी क्षेत्राचं आहे, ज्याला बैल नाही दिला ना तो कुठेशीन तरी त्या बैलगाडी क्षेत्रात तो त्याचा दुश्मन अशी तरा झालेली आहे. किंवा आपण त्याला बैल नाही दिला का मग तो काहीतरी ट्रोल वेगळा करतो, मग कोणीतरी काहीतरी बोलत राहतो. जे बोलत राहतील ना त्यांना बोलून द्यायचे, आपण चांगल्यापैकी खाली बघून चालत राहायचा. 100% आपण सुतावरती जाऊन धागा तोडणार.
दादा, जेव्हा हरण्याचं नियोजन करता तेव्हा तुम्ही दुसऱ्या पैऱ्यामध्ये काय बघता?
पैऱ्यामध्ये काहीच नाही बघत, बैल पाळणारा असेल तर त्याला 100% आपण बैल देतो. आणि कुठेशीन तरी आज मिलिंद शेटचा भुंगा चांगल्यापैकी पळातो आणि त्याला आपण 100% तात्यांच्या नावासाठी आज तो पैरा दिला.
दादा, कुठेतरी गुलाल करावा हीच इच्छा आहे आणि तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
गुलाल तर बघू आता, प्रयत्न त्यांच्या हातात आहेत. आणि तुम्ही आमची यूट्यूबच्या मार्फत जी मुलाखत घेतली आणि कुठेशीन तरी आम्हाला दोघा गाडा मालकांना जे पब्लिकच्या समोर दाखवण्याचा प्रयत्न केला त्याच्यासाठी तुमचे अभिनंदन.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
Thank you.